नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं DnyanDhara या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आज तारीख आहे एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस आणि आजच्या दिवसाच्या जेवढ्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत त्या सर्व चालू घडामोडी अगदी विश्लेषणासहित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या व्हिडिओची पी डी एफ मिळवण्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. अगदी मोफत तुम्हाला सर्व पी डी एफचे सर्व व्हिडिओचे पी डी एफ या ठिकाणी आपण उपलब्ध करून देत असतो. त्याच्यासाठी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून डेली बेसिसमध्ये येणाऱ्या चालू घडामोडी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. महाराष्ट्रातील कुठल्याही स्पर्धा परीक्षांची तयारी तुम्ही करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तर सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आहे आपला, नुकताच एन एस जीचा कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात आलेला आहे? बघा, परीक्षेमध्ये एन एस जीचं पण तुम्हाला या ठिकाणी लॉंग फॉर्म विचारलं तर नॅशनल सिक्युरिटी गार्ड म्हणून या ठिकाणी त्यांना ओळखलं जातं. तर या एन एस जीचा यावर्षी जो की सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला वर्धापन दिन साजरा करण्यात आलेला आहे तो एक्केचाळीसव्या क्रमांकाचा होता. ते योग्य उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक सी, एक्केचाळीसव्या क्रमांकाचं. ठीक आहे, अधिकच्या माहितीमध्ये पाहायचे आपल्याला, नुकताच सोळा ऑक्टोबर पंचवीस रोजी राष्ट्रीय सुरक्षा रक्षक, ज्याला एन एस जी म्हणून आपण ओळखतो, तर एक्केचाळीसवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला आहे. या निमित्ताने एन एस जी कमांडोच्या शौर्य आणि समर्पणाचे कौतुक या ठिकाणी केले जात असते. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा प्रश्न दुसरा असणार आहे आपला, चोरीला गेलेल्या सांस्कृतिक वस्तूंचे जगातील पहिले आभासी संग्रहालय कोणत्या संस्थेने सुरू केलेले आहे? तर बघा, अत्यंत महत्त्वाचं आहे, जे आपण काही वस्तू चोरीला गेलेल्या आहेत अशा वस्तूंचं संग्रहालय U N E S C O कडून या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. त्यालाच आपण युनेस्को म्हणून पण या ठिकाणी ओळखत असतो. तो पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर बघा, अधिकच्या माहितीमध्ये जर पाहायचं झालं तर संयुक्त राष्ट्र शैक्षणिक आणि विज्ञान आणि सांस्कृतिक संघटना आहे युनेस्कोची, जिने हे संग्रहालय सुरू केलेलं आहे. उद्देश काय आहे तर चोरी झालेल्या आणि अवैधपणे व्यापार केलेल्या सांस्कृतिक वस्तूंचा मागोवा घेणे, दस्तावे दस्ताऐवजीकरण करणे आणि जगाला त्याबद्दल शिक्षित करणे. उद्घाटन कुठे करण्यात आले तर हे संग्रहालय सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मॉन्डी कल्ट या ठिकाणी परिषदेत सुरू करण्यात आले आहे. इतर माहिती जर पाहायची झाली तर या प्रकल्पाला सौदी अरेबियाने आर्थिक मदत केली आहे आणि इंटरपोलच्या सहकार्याने हा प्रकल्प विकसित करण्यात आलेला आहे. बघा, दोन तीन गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला विचारल्या जातात की कोणत्या संस्थांच्या सहकार्याने हा जो प्रकल्प आहे हा सुरू करण्यात आलेला आहे, तर इंटरपोल आणि याला जर आपण पाहिलं तर सौदी अरेबियाने आर्थिक मदत केलेली पण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे, नोट करून ठेवायचे, परीक्षेमध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा प्रश्न पुढचा बघणार आहोत आपण, दोन हजार तीसच्या राष्ट्रकुल स्पर्धेचे आयोजन कोठे होणार आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अहमदाबाद या ठिकाणी भारतामध्ये या राष्ट्रकुल स्पर्धांचं आयोजन दोन हजार तीस मध्ये केलं जाणार आहे. याच्याबद्दल महत्त्वाची माहिती, यजमान शहर आहे अहमदाबाद, भारत. शिफारस कॉमनवेल्थ स्पोर्टच्या कार्यकारी मंडळाने ही शिफारस केली आहे. विशेष बाब याची, या क्रीडा स्पर्धा कॉमनवेल्थ क्रीडा चळवळीच्या शताब्दी समारंभाच्या निमित्ताने आयोजित केल्या जाणार आहेत, ज्या दोन हजार तीस मध्ये या ठिकाणी भारतामध्ये संपन्न होणार आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा प्रश्न पुढचा बघणार आहोत. प्रश्न क्रमांक चार आहे, the Brahmastra अनशील्ड या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डी शिवानंदन यांनी हे पुस्तक लिहिलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी आपले या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे आपला पाचव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, मिसेस युनिव्हर्सची अठ्ठेचाळीसवी स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली आहे? बघा अठ्ठेचाळीसव्या क्रमांकाची ही जी स्पर्धा आहे ही फिलिपिन्समध्ये आयोजित करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. मिसेस युनिव्हर्स ही दोन हजार पंचवीसची स्पर्धा होती. कितव्या क्रमांकाची होती? तर अठ्ठेचाळीसव्या क्रमांकाची होती. कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली? तर फिलिपिन्स या देशामध्ये आयोजित करण्यात आली. कशाही पद्धतीने प्रश्न विचार विचारण्यात आला तुम्हाला तर त्याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी देता आलं पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सहा असणार आहे आपला, भारताने कोणत्या देशासोबत पहिला I N R O K N द्विपक्षीय सराव आयोजित केला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे या ठिकाणी दक्षिण कोरियासोबत हा जो युद्ध सराव आहे तो भारताने या ठिकाणी सुरू केलेला आहे, आयोजित केलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. ठीक आहे, तारीख तेरा ऑक्टोबर पासून होती. ठीक आहे, त्याचं नाव आहे I N R O K N द्विपक्षीय सराव. दक्षिण कोरियासोबत हा सराव या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. कुठे आयोजित करण्यात आला होता? तर बुसान, दक्षिण कोरियामध्ये, बुसान या ठिकाणी. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सात आहे, अदानी आणि गुगल संयुक्तपणे भारतातील सर्वात मोठा ए I data hub कोणत्या शहरामध्ये उभारण्यात आहेत? तर बघा अत्यंत महत्त्वाचं आहे, मागील काही दिवसापूर्वी या ठिकाणी गुगलनं जाहीर केलं होतं की लवकरच भारतामध्ये एक डेटाबेस तयार केला जाणार आहे, ए I database तयार केला जाणार आहे. मग याच प्रकल्पासाठी या ठिकाणी अदानींसोबत या ठिकाणी भागीदारी करण्यात आलेली आहे आणि अदानी आणि या ठिकाणी गुगल मिळून हा जो काही प्रकल्प आहे तो भारतामधील आंध्र प्रदेश राज्यातील विशाखापट्टणम या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. ठीक आहे, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक विशाखापट्टणम. आता याच्याबद्दल विशेष माहिती काय आहे? तर विशेष म्हणजे अमेरिकेबाहेरची ए आय हबसाठीची ही सर्वात मोठी गुंतवणूक असणार आहे, जी की विशाखापट्टणम या ठिकाणी होणार आहे. गुगल क्लाउडचे मुख्य कार्यालय अधिकारी किंवा कार्यकारी अधिकारी सीईओ थॉमस कुरियन यांनी सांगितले. अदानी समूह, गुगल आणि एअरटेल यांची अदानी Connex company A I data centre उभारणार आहे. त्यानुसार विशाखापट्टणममध्ये देशातील सर्वात मोठे ए I data centre या ठिकाणी उभारले जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्याच्यानंतर बघा, प्रश्न पुढचा बघणार आहोत. आठव्या क्रमांकाचा प्रश्न आहे आपला, भारताने अलीकडेच कोणत्या देशासोबत पोस्टल सेवा पुन्हा सुरू करण्याची घोषणा केली आहे? तर बघा, या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेसोबत या ठिकाणी भारताने पोस्टल सेवा पुन्हा सुरू करण्याची या ठिकाणी घोषणा केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यालाच आपण यू एस ए म्हणतो, त्यालाच आपण अमेरिका म्हणून पण या ठिकाणी ओळखतो. ठीक आहे, अमेरिकेसोबत आता भारत पुन्हा एकदा नव्याने पोस्टल सेवा सुरू करणार आहे. कधी सुरुवात होणार आहे? तर पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला ही सुरुवात झालेली आहे. कुठून? तर भारतातून United State of America U S A पर्यंत. कशासाठी? तर सर्व प्रकारच्या आंतरराष्ट्रीय टपाल सेवांसाठी. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न पुढचा बघणार आहोत. नवव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत भारतातील महिला कर्मचाऱ्यांचा सहभाग किती टक्क्यापर्यंत वाढला आहे असा अंदाज व्यक्त झाला आहे? तर बघा, या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे एकूण बेचाळीस टक्के एवढा महिला कर्मचाऱ्यांचा सहभाग वाढलेला आपल्याला पाहायला मिळतं. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर बघा, दोन हजार तेवीस चोवीसच्या अंदाजे बेचाळीस टक्के महिलांचा सहभाग आहे. दोन हजार सतरा अठराच्या तुलनेत तेवीस टक्के सहभाग वाढलेला आहे. हे यश लिंग समानता आणि आर्थिक प्रगतीचे एक महत्त्वाचे सूचक या ठिकाणी मानलं जात आहे, महत्त्वाच्या बाबीमध्ये जर आपल्याला पाहायचं झालं तर. त्याच्यानंतर आपला आजचा शेवटचा प्रश्न आहे, दहाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, Civil Military Fusion and a Matrix of National Power and Comprehensive Security हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर बघा, या ठिकाणी योग्य आपलं उत्तर असणार आहे राज शुक्ला यांनी हे पुस्तक लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पर्याय क्रमांक सी आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर बघा मित्रांनो, हे होते आजच्या काही महत्त्वाच्या ज्या काही चालू घडामोडी होते त्याबद्दलचे प्रश्न जे येणाऱ्या स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरू शकतात. याची पी डी एफ तुम्हाला अगदी मोफत टेलिग्राम चॅनलला या ठिकाणी डाउनलोड करायला मिळेल. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. डेली बेसिसमध्ये आपण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत चालू घडामोडीचे परीक्षेच्या दृष्टीने. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या चालू घडामोडी तुम्हाला या ठिकाणी एकाच ठिकाणी मिळून जाणार आहेत. ठीक आहे, तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.